मी dr pawan chandak. Ayush मंत्रालय, भारत सरकारद्वारा पाच मार्चला जी प्रेस नोट जाहीर करण्यात आली, त्या प्रेस नोटमध्ये करोनासारख्या संसर्गजन्य आजारामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आवश्यक आहे. त्यासाठी सेंट्रल कॉउन्सिल फॉर रिसर्च इन होमिओपॅथीच्या एक्स्पर्ट पॅनलने arsenic album thirty हे औषध चार गोळी रोज सकाळी उपाशीपोटी तीन दिवस घेण्यासाठी सांगितले आहे. हे औषध मग त्याप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून या औषधाच्या विषयी प्रचार प्रसार झाला. पण त्यातून दुसरा प्रश्न अनेकांच्या मनात हा येतो आहे की आम्ही जिथूनही arsenic album हे औषध घेतो आहे ते सुरक्षित आहे का? एक homeopathy डॉक्टर ह्या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना हे सांगेल, arsenic album हे औषध तुम्ही घेताना केवळ रजिस्टर्ड होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर यांच्याकडूनच हे औषध घ्यावे, कारण की ते हे औषध देताना तितकी जेन्युननेस त्यात असणार आहे आणि तेवढंच ते सुरक्षित असणार आहे. आता सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न येतो की arsenic album thirty हे औषध एक्झॅक्टली काय आहे आणि कसे करण्यात येते, ती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. ह्याला म्हणतात हाफ ड्रम प्लास्टिक व्हायल्स. आता आपण हे arsenic album thirty तयार करणार आहोत. हे आहे शुगर ग्लोब्युल्स. तर ह्या शुगर ग्लोब्युल्स हे पण नामांकित कंपनीचं शुगर ग्लोब्युल आहे. आम्ही ह्या व्हायल पूर्ण फिलअप केल्या. फिलअप केल्यानंतर हा झाला हाफ ड्रमचा डोस तयार. तर हे औषध हे डोस तयार झाल्यानंतर याला आम्ही arsenic album thirty या औषधाने आम्ही याला मेडिकेट करणार. याचा जो डोस आहे त्याप्रमाणे आम्ही त्याचे ह्याला ड्रॉप टाकतो आम्ही. अशा पद्धतीने त्याला मेडिकेट केल्यानंतर हे औषध तयार झाले. ह्याला झाकणात बरोबर रोज सकाळी चार गोळी मोजून झाकणात घ्या घ्यायच्या, जिभेवर ठेवायच्या आणि चघळायच्या. लहान मुलांसाठी जो डोस आहे दोन गोळी सकाळी उपाशीपोटी तीन दिवस घ्यायचा आहे. आणि तुमच्या भागामध्ये corona चा जर प्रादुर्भाव असेल तर तीस दिवसांनी त्याला रिपीट करू शकता. जर तुम्ही एखाद्या कंटेनमेंट झोनमध्ये असाल जिथं corona च्या केसेस मल्टिपल असतील तर तुम्हाला हे प्रत्येक पंधरा दिवसाला चार गोळी सकाळी उपाशीपोटी तीन दिवस असा सायकल तुम्हाला रिपीट करावं लागेल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे, arsenic album हे औषध हे घेताना तुम्ही तुमच्या होम रजिस्टर्ड होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर किंवा तुमच्या homeopathy डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे आणि त्यांच्याकडूनच घ्यावे, कारण तिथंच तुम्हाला हे एकदम जेन्युन आणि सुरक्षित असं औषध मिळेल. धन्यवाद.